निकाल निकाल आणि निकाल. सेमीफायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा तीन सेवाळे हडपसर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चिवडावरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर अशी गाडी पात्र झाली. उजवीला पळाला कुमारी अनुजातीन सेवा हडपसर हडपसरकरांचा बावड्या आणि त्यांच्याबरोबर मारुती पाटील झरेकरांचा दत्ता पाटील झरेकरांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केली चिवाड्यावर माळशिरसकरांनी.
सेमीफायनल दोन चा निकाल निकाल आणि निकाल. सेमीफायनल दोन चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब आले उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा इजुरावरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झाली. उमेश हरपळे फुरसुंगी बापूशेठ बाडले वाघोली यांचा सुंदर असा सरपंच पळाला आणि त्यांच्याबरोबर कनेरखेड कनेरखेडकरांचा माणिक पळाला.
ए सुट्टी मेकर,
सुंदर अशी केली विजू ड्रायव्हर कनेरखेडकरांनी.
सुट्टी मेकर बाहेरून या.
सेमीफायनल तीन चा निकाल निकाल आणि निकाल. सेमीफायनल तीन चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवर फुरसुंगी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
चला या.
असा मोहित धुमाळ सुसगाव अर्णव चौंके सुसगाव यांचा बकासूर आणि त्यांच्याबरोबर पृथ्वीबाबा खुटवळ फुरसुंगीकरांचा राजा.
गाड्या सुट्ट्यात मागून
सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केली बबलूचा किल्ले मच्छिंद्रगड.
या ठिकाणी सेमीफायनल चार चा निकाल सेमीफायनल चार चा निकाल निकाल आणि निकाल. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम सर्वज्ञ बंदरा गायकवाड वडकी या गाडीचा एक नंबरला.
फायनल साठी सुंदर अशी गाडी पळाली. सर्वज्ञ अमोलदा गायकवाड वडकी साहेबराव गायकवाड वडकीकरांचा हरण्या पळाला आणि त्यांच्याबरोबर कुसूरकरांचा बर्मा पळाला. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.
सेमीफायनल पाच चा निकाल निकाल आणि निकाल. सेमीफायनल पाच चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जननी प्रसन्न नांदगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा सचिन मामाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
यांचा वजीर पळाला आणि त्यांच्याबरोबर हॉटेल गुरु जय पराजय ग्रुप नाशिक नाशिककरांची कैची पळाली.
काय बाज्या
सुंदर गाडी फायनलसाठी पात्र केली सचिन मामा पिंपोडेकरांनी.
सेमीफायनल सहाचा निकाल निकाल आणि निकाल. सेमीफायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब आले उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर अशी गाडी पळाली.
उजवीला पळाला बापूसाहेब बाडले वाघोली, उमेश शेठ अर्पे फुरसुंगीकरांचा शंभू आणि डावीला त्यांच्यासोबत पळाला जगदीश बापू शिंदे उरुळीकरांचा पिस्टन बावीस अकरा. सुंदर गाडी पळाली, गाडी फायनल साठी पात्र.
सेमीफायनल सातचा निकाल. सेमीफायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न समीर भाऊ कुठे या गाडीचा एक नंबर आला.